मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आता खेडमधून, मी माझ्या मावशीच्या घरातून सकाळी साडेसहा वाजता निघालेलो आहे. तर आता वाजले आहेत एक साडेआठ वाजलेले आहेत. मी आता पोलादपूरच्या आतमध्ये थोडासा, म्हणजे महाबळेश्वर आणि Pratapgadच्या रोडच्या थोडासा म्हणजे आतमध्ये सात किलोमीटर आतमध्येच आहे. सकाळपासून काय ब्लॉग बनव ब्लॉग बनवता आला नाही, कारण थंडी पण जास्त होती, अजून वातावरण थोडंसं खराब होतं, त्याच्यामुळे ब्लॉग बनवता आला नाही. आता पुढे ब्लॉग कंटिन्यू करेन. मित्रांनो, फायनली आता मी पोचलो किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाच्या इथे, Pratapgadच्या पहिल्या किल पहिल्या दरवाजाच्या इथे पोचलेलो आहे किल्ल्याच्या. चला आता पुढे चलू. हा बघा कल्ले किल्ल्याची रचना बघा. केदारेश्वर मंदिर लागते. मित्रांनो, निसर्गाचा रम्य नजारा बघायचा असेल तर हा पहा निसर्गाचा रम्य असं ठिकाण आहे Pratapgad. हे आहे महादेवाचे मंदिर समोर.
हा एक गडावरतील सर्वात मोठा किल किल्ल्यावरती पुतळा आहे शिवाजी महाराजांचा. त्यावरती माहिती वाचून बघा. सोळाशे तीस साली जन्म, सोळाशे तीस निर्माण सोळाशे ऐंशीसाठी साली केलेलं आहे त्याचं उद्घाटन भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न. त्यानंतर पुतळ्याच्या या साईडला बघूया. असंच माझ्या मायभूमीचे रक्षण हे माझे परम कर्तव्य होय. भूमीवर आक्रमण करू पाहणारा मग तो कोणीही असो कधीच यशस्वी झाला नाही. छत्रपतींचे मोगल अधिकाऱ्यांना पत्र. आजूबाजूचा परिसर बघू शकता. हा आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुला शि तुम्हाला शिवभक्त बघायचे आहेत ना, तर हे बघा शिवभक्त आजी बघा, साठ वर्षाची आजी वाकत वाकत चालत Pratapgadaवर आले. याच्या अगोदर रायगडावर पण बघितले. मित्रांनो, अजून एक हे वेतालेश्वर मंदिर आहे. याच्याबद्दल काही माहिती दिसत नाही इथे. दर्शन घेऊन आपण येऊया वेतालेश्वर मंदिराची. इथून पुढे गेलं की भवानी मातेचं मंदिर लागतंय, बघू शकता तुम्ही.
हे सर्वात मोठं तलाव आहे, बघू शकता तुम्ही. पिण्याचा टाक्याच तलाव. हा समोर किल्ल्यावरचा बुरुज पाहू शकता तुम्ही. तो समोर किल्ल्यावर झेंडा फडकत आहे.
देखने को मिलती है। तालाब बने कैसे? हम लोग खड़े यहाँ से लेके आगे तक, पहले तो पूरा ज्वाइंट पहाड़ था। पहाड़ी के ऊपर इतना बड़ा ये सब किला बनाया, लगने वाला पत्थर नीचे से ऊपर नहीं लाया, नीचे से पत्थर ऊपर चढ़ा के किला बांधना है तो पंद्रह बीस साल लग जाते हैं। ये पूरा पत्थर अंदर से ऐसी जगह से निकाला है। कट करते समय दो फायदे हो गए, पत्थर तो मिला और इसके ऊपर पानी। एक सीधी बात है, अगर हम लोग ग्राउंड लेवल पे ढाई सौ तीन सौ फीट बोर मारते हैं, हमें पानी नहीं मिलता है। साढ़े तीन हजार फीट के ऊंचाई पे पानी है, ये मेन बात है। ये दीवार पे रास्ता देख रहे हैं, देखो पगतियां दिख रही है।
हाँ.
ऊपर जाने के बाद थोड़ा सा ये रोड आपको घुमाऊंगा, पेट्रोलिंग रोड, गार्ड्स घूमते, तटरक्षक इधर भी है और इधर भी है। अगर अभी कोई।